श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, उद्या आलेली आहे sankashtichaturthi. आपल्या मुलांची अभ्यासामध्ये प्रगती व्हावी, त्यांना नोकरीमध्ये यश मिळावं किंवा भरपूर ते यशस्वी व्हावे अशी प्रत्येक आईची इच्छा असते. आणि प्रत्येक आईने उद्याच्या दिवशी किंवा मग येणाऱ्या प्रत्येक संकष्टी चतुर्थीला हिरव्या मुगांचा उपाय जर केला तर त्याचा परिणाम किंवा त्याचा फायदा जो आहे तो खूप जास्त होतो. तर त्याच्यामुळे प्रत्येक आईने sankashtichaturthi जेव्हा येते त्यावेळी हा उपाय करायला पाहिजे. उपाय कोणता आहे, कसा करायचा आहे हे संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा, भक्तांच्या जीवनातील अडथळे आणि संकटे दूर करण्यासाठी भगवान गणेशजी आपल्यावरती प्रसन्न होण्यासाठी संकष्टी चतुर्थीचं व्रत हे आवर्जून केलं पाहिजे. व्रत आणि उपासना व्यतिरिक्त शास्त्रामध्ये काही उपायसुद्धा सांगितले जातात की ज्याच्यामुळे आपल्या मुलांची भरभरून प्रगती होते. आता गणपती बाप्पा जे आहेत ते बुद्धीचे देवता आहेत, त्याच्यामुळे आपल्या मुलांची बुद्धी चांगली असावी किंवा मग त्यांना त्यांच्यामध्ये हुशारी असावी, त्यांना ज्या काही गोष्टी ते शिकत आहेत तर त्याच्यामध्ये त्यांना चांगलं यश मिळावं अशी प्रत्येक आईची इच्छा असते आणि यासाठीच हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर मुलांवरती काही विघ्न येत असतात, काही दोष जे आहेत ते दूर होण्यासाठी, अडचणी दूर होण्यासाठी हा उपाय जो आहे तो आपल्याला करायचा आहे. तर बघा, उद्या sankashtichaturthi आहे आणि संकष्टी चतुर्थीच्या दिवशी भगवान गणेश यांची पूजा केली तर ते खूप लवकर प्रसन्न होतात आणि जीवनातील अडथळे आणि संकटेसुद्धा दूर करतात. तर त्याच्यामुळे आपण हा उपाय जो आहे तो आवर्जून करायचा आहे. तर बघा, जेव्हा sankashtichaturthi असते त्यावेळी सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी लवकर उठून आपण आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाका, हळद असेल, गंगाजल असेल, अशा वस्तू ज्या आहेत त्या टाकायच्या आहे. ज्या महिला पुरुष व्रत करत असतील तर त्यांनीसुद्धा ही पूजा करायची आहे आणि ज्या नसतील करत तर त्यांनीसुद्धा करायची आहे. काय करायचं आहे, गणपती बाप्पांसाठी आपण जलाभिषेक घालायचा आहे गणपती बाप्पांना, म्हणजे पाण्याने अभिषेक घालायचा आहे. ओम गण गणपते नमः किंवा गणपती अथर्व शीर्ष म्हणत म्हणत आपण गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा आहे. आणि या सेवेला तुमच्यासोबत जर तुमची मुलं असतील तर अतिशय उत्तम. काय करायचं, दिवा लावायचा आणि गणपती बाप्पांना एका स्वच्छ अशा शुद्ध जलाने अभिषेक घालायचा आणि गणपती अथर्व शीर्ष एकतर चालू करून द्या यूट्यूबवरती आणि म्हणणं शक्य असेल तर म्हणत राहा, जर हे शक्य नसेल तर ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत राहा. आणि हे झाल्यानंतर हे जे तीर्थ आहे तर हे आपणही पिया आणि आपल्या मुलांना सुद्धा थोडंसं द्यायचं आहे. गणपती बाप्पांची कृपा याने खूप चांगली मुलांवरती राहते. मग आता याच्या पुढे काय करायचं आहे तर आपल्याला हिरव्या मुगाचा काय उपाय करायचा आहे ते आपण बघूया. तर बघा, हिरवे मूग जे आहेत तर त्याचा जो उपाय आहे तो तुम्ही बुधवारच्या दिवशी किंवा संकष्टी चतुर्थीला करू शकता. आणि यावेळी काय झालेलं आहे, sankashtichaturthi जी आहे ती बुधवारच्याच दिवशी आलेली आहे, त्याच्यामुळे हा जो दिवस आहे तो अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. गणपतींचा दिवस कुठला तर बुधवार. आणि मग काय करायचं आहे, आपण 108 मुगाचे दाणे घ्यायचे आहे. बघा, हिरवे मूग घ्यायचे आहे, त्याला कीड लागलेली नसावी, ते तुटलेले फुटलेले नसावेत, म्हणजे साबूत असे हिरवे मूग आपण घ्यायचे आहे.
घरामध्ये असतील ते घेतले तरीसुद्धा चालतील, फक्त वापरलेले नसावेत, कोणता उपाय केलेला नसावा किंवा कशासाठी तुम्ही वापरलेले नसावेत. तर हे हिरवे मूग घ्यायचे, गणपती बाप्पांसमोर बसायचं किंवा देवघरामध्ये आपण समोर बसायचं, एक हिरवा कपडा घ्यायचा, आसन घ्यायचं, आसनावरती बसायचं, दिवा लावायचा आणि हे हिरवे मूग जे आहे ते आपल्याला एक हिरवा मूग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा. हिरवा मूग जो आहे तो हिरव्या कपड्यावरती ठेवायचा. पुन्हा दुसरा मुगाचा दाणा घ्यायचा, हिरवा मूग जो आहे तो, आणि ओम गण गणपते नमः म्हणायचं आणि पुन्हा तो त्याच्यावरती ठेवायचा. असं करत करत तुम्ही 108 वेळा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आणि ते त्या कपड्यावरती ठेवायचे आहे. हे झाल्यानंतर गणपती बाप्पांना आपल्या मनातील इच्छा, आपल्या मुलांचं भलं व्हावं, आपल्या मुलांना अभ्यासात प्रगती व्हावी, नोकरीत यश मिळावं किंवा मुलांवरती जे काही संकट आहे तर ते दूर व्हावे म्हणून गणपती बाप्पांना प्रार्थना करायची. त्याच्याबरोबर आपल्याला काय करायचं आहे, संध्याकाळच्या वेळी ही पोटली जी आहे ती तुम्ही जर सकाळी बनवली तर बघा पोटली जी आहे ती बांधून घ्या. नंतर 108 वेळा आपला जप झाल्यानंतर ही पोटली गणपती बाप्पांसमोर तशीच ठेवा. सकाळी जर तुम्ही उपाय केला तर, आणि संध्याकाळी केला तर मग संध्याकाळी काय करायचं, शक्यतो संध्याकाळी करू नका, काही वेळ तरी 1-1.5 तास तरी गणपती बाप्पांसमोर ही पोटली आपल्याला ठेवायची आहे. त्याच्यानंतर मुलं जेव्हा झोपतात त्यावेळी मुलांच्या उशाखाली ही पोटली जी आहे ती तुम्हाला ठेवून द्यायची आहे संकष्टी चतुर्थीच्या रात्री. जर मुलं तुमची बाहेर गावी असतील तर काय करायचं, मुलांचं सामान जे आहे, साहित्य जे आहे ते बरंचसं आपल्याजवळ राहतंच. आपल्या मुलांची रूम असेल किंवा मुलांचं जिथे आपण साहित्य ठेवतो, वस्तू ठेवतो किंवा पुस्तकं वगैरे असतील किंवा बॅग्स वगैरे असतील किंवा कपडे असतील तर याच्यामध्ये आपल्याला ते मूग जे आहे ते ठेवून द्यायचे आहे. जर तुमची मुलं बाहेरगावी असतील तर, मुलगा असू द्या मुलगी असू द्या, घरी असली तर हरकत नाही. दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, सकाळी उठल्यानंतर आंघोळ करायची, ही पोटली जी आहे ती उचलायची आणि ही पोटली घेऊन गणपतीच्या मंदिरामध्ये जायचं. आता गणपतीचं मंदिर जर आपल्याजवळ नसेल तर कोणत्याही मंदिरामध्ये जा, तिथे प्रत्येक ठिकाणी गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो असतो, तर फोटोसमोर आपण जायचं आणि ही जी हिरवे मूग जे आहेत ते आपण तिथे गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायचे आहे. ही पोटली जी आहे ती गणपती बाप्पांच्या चरणी आपल्याला ठेवायची आहे. गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जात असताना आपण दुर्वा घेऊन जायचे आहे. गणपती बाप्पांचा आवडीचा प्रसाद, गुळ खोबऱ्याचा प्रसाद घेऊन जाऊ शकता, मोदक घेऊन जाऊ शकता, जास्वंदीचं फूल जे आहे ते घेऊन जाऊ शकता. गणपती बाप्पांना ज्या ज्या गोष्टी प्रिय आहे त्या घेऊन जायच्या. गणपती बाप्पांना पुन्हा एकदा हात जोडून नमस्कार करायचा, प्रार्थना करायची की माझ्या मुलावरील सर्व विघ्न, दोष, अडचणी दूर होऊ दे, त्याच्या अभ्यासात भरभरून प्रगती होऊ दे, नोकरीत त्याला यश मिळू दे, अशी प्रार्थना आपल्याला करायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला ही पोटली जी आहे ती तिथेच ठेवायची आहे आणि घरी यायचं आहे. घरी येत असताना कुणाशी बोलायचं नाही आहे किंवा कोणाला काही सांगायचं नाही, आपण काय उपाय करतो किंवा काय केलेलं आहे हे सांगायचं नाही. घरी यायचं आणि आपली कामं जी आहेत ती करायची. बघा, असा जर उपाय एखाद्या महिलेने आपल्या मुलासाठी केला तर नक्कीच याचा खूप चांगला फायदा होतो. गणपती बाप्पा हे विद्येचे देवता आहे आणि त्याच्यामुळे आपल्या मुलांची भरभरून अशी प्रगती होते. तुम्ही मुलांसाठी, मुलींसाठी कितीही मोठे असू द्या त्यांच्यासाठी उपाय करू शकता. आई, मावशी, काकी, आजी सगळे हा उपाय जो आहे तो करू शकता. तुमच्या घरातलं नातवंड असेल त्याच्यासाठी तुम्ही करू शकता. तर बघा, असा उपाय करायचा. फक्त मासिक धर्म असेल, सूतक असेल, विटा असेल तर अशा कालावधीमध्ये हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. पण प्रत्येक येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला जर तुम्ही हा उपाय केला, मुलांवरती कोणत्याही प्रकारचे विघ्न, दोष, संकट येणार नाही, अडचण येणार नाही आणि त्याचबरोबर त्यांची भरपूर अशी प्रगती अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये किंवा इतर ठिकाणी सुद्धा मुलांची भरपूर प्रगती होईल. गणपती बाप्पांची सेवा केल्याने नक्कीच आपलं जे आहे ते चांगलं होत असतं आणि त्याच्यामुळे मुलांना घरामध्ये गणपती अथर्वशीर्ष लावून देत जा, गणपती स्तोत्र म्हणायला लावत जा किंवा संध्याकाळच्या वेळी किमान आपण तरी घरामध्ये ते गणपती स्तोत्र यूट्यूबला वगैरे लावून द्यायचे, जेणेकरून मुलांना ते पाठ होतं. मुलांच्या आजूबाजूला त्याचं जर श्रवण झालं, मुलांनी जर ते श्रवण जरी केलं तरीसुद्धा त्याचे खूप चांगले फायदे होतात. मुलांचा अभ्यासामध्ये मन लागतं. तर अशा पद्धतीने ह्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला करायच्या आहे. व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.